सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील चाळीसगाव घाटात महादेव मंदिराजवळ सकाळी दरड कोसळली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. महामार्ग पोलिसांनी धाव घेत कोसळलेली दरड बाजूला करत रस्ता मोकळा केला. पावसाळ्यात ही दरड कोसळल्याची घटना घडली होती. चाळीसगाव तालुक्यात गेल्या 4-5 दिवसापासून मुसळधार पाऊस होत आहे. चाळीसगाव घाट परिसरातही पाऊस होत असल्याने बुधवार तारीख 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:45 वाजेच्या सुमारास महादेव मंदिराजवळ दरड कोसळली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्यावर माती व दगड पडल्याने काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. चाळीसगाव घाटात दरड कोसळल्याची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेत घाटात कोसळलेली दरडी जेसीबीने दगडे माती बाजूला करत घाटातील रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली. चाळीसगाव घाटातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू आहे. तसेच अधूनमधून पाऊस कोसळत आहे. यामुळे चाळीसगाव घाटातून प्रवास करत असताना वाहनधारकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन महामार्ग पोलिसांकडून करण्यात आले आहे. 3-4 वर्षापूर्वी अतिवृष्टीमुळे चाळीसगाव घाटात मोठ्या प्रमाणावर दरड कोसळल्याने घाटाचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे अनेक दिवस चाळीसगाव घाटातील वाहतूक देखील बंद होती. चाळीसगाव घाटातील बोगदा याला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिली आहे. त्यामुळे चाळीसगाव घाटातील समस्यांना कायमची मुठमाती मिळण्याची शक्यता आहे. पोलीस उपनिरीक्षक अमोल कवडे, पोलीस उपनिरीक्षक Shashikant Patil, head constable Shantaram Thorat, Jitendra Mali, police Naik Amol Patil, Sachin Adavdakar, Vijay Nikam, Lalit Mahajan यांनी दरड दूर करण्याकामी सहकार्य केले आणि चाळीसगाव घाटातील वाहतूक सुरळीत झाली.